मित्र हो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो आपल्या बोल की भावा या यूट्यूब चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं लागली सबस्क्राईब करून ठेवा. ज्या पण मी व्हिडिओ पाठवील त्या नोटिफिकेशनतर्फे तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही व्हिडिओंचा आनंद घेचाल. तर मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून सहर्ष स्वागत. तर आत्ता आपण जे पाहतच आहोत, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाचं एक वेगळंच वळण या महाराष्ट्राने घेतलं. या महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण इतकं पेटेल किंवा इतकं त्याची ज्वालामुखी इतकी संपूर्ण महाराष्ट्रभर पसरेल असं कोणालाच वाटलं नव्हतं. परंतु त्या प्रकरणाची खरी पार्श्वभूमी लक्षात घेता ते प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उभं राहणं आणि त्यातून त्या संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देणं एवढी एकच भूमिका सबंध महाराष्ट्राने घेतली. यातील आरोपींपर्यंत CIDच्या मार्फत चौकशी चालूच आहे. पण एक गोष्ट पुन्हा एकदा तीच घडली जी मागच्या आठवड्यात घडली होती. खरं तर याच्यामुळं पुन्हा एकदा जो काही देशाच्या आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांबद्दल, तत्सम गृहमंत्र्यांबद्दल जो एक काही लोकांमध्ये समज गैरसमज किंवा जो काही मेसेज जातोय तो पुन्हा तसाच जातोय. राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस हे इतके प्रगल्भ बुद्धिमत्तेचे असताना सुद्धा अशा छोट्या मोठ्या गोष्टींची शिकार कसे होतात हेच मला समजत नाही. खरं तर मित्रांनो, झालंय काय किंवा होणार आहे काय ह्या गोष्टींवरतीच आपण पुढच्या 5 मिनिटात बोलणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सगळा विषय समजून घ्या आणि मगच तुमची मतं व्यक्त करा. तर मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामधले आरोपी हे सगळे राष्ट्रवादी अजित पवार गटाची माणसं होती. बीड जिल्ह्यातलं अजित पवार गटाचं जे वर्चस्व आहे ते आपण बघितलंच, त्यांच्या त्या ठिकाणी चांगल्या जागा निवडून आल्या आणि त्याच ठिकाणी धनंजय मुंडे हे त्यांच्या बीडचे महत्त्वाचे नेते, त्यांच्याच हाताखालची अंडर काम करणारी ही सगळी लोकं. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं नाव ते वाल्मिक कराड, त्याच्यानंतर विष्णू चाटे, त्याच्यानंतर सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि आंधळे, म्हणजे अशी त्यांची पूर्ण टीम या गुन्ह्याशी निगडीत आहे. जवळजवळ महिना 15 दिवस होऊन गेले की वाल्मिक कराड हे फरार आहेत किंवा वाल्मिक कराडांबद्दल म्हणावी ती चौकशी, यांच्याबद्दल वेगळ्याच बातम्या पेरल्या जात आहेत, ते समर्पण करतील, ते शरण येतील आणि यातूनच कुठेतरी वाल्मिक कराडांच्या सुटकेचा यातून एक निश्वास टाकला जातोय. हे कितपत सत्य आहे किंवा याच्याबद्दल कितपत सत्यता लोकांमधून किंवा एकूणच डिपार्टमेंट थ्रू येते हे आपण पाहणारच आहोत येत्या काळात. परंतु पुन्हा एकदा राज्याचे सध्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री तसेच बीड जिल्ह्यातले एक मोठं नाव नेते धनंजय मुंडे हे पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांना त्या ठिकाणी भेटून आले. आज पुन्हा त्यांनी त्यांच्याशी भेट घेतली. त्यांची भेट किती जरी त्यांच्या मुख्यमंत्र्यांनी 100 दिवसाचा आराखडा वगैरे वगैरे ह्या गोष्टींसाठी जरी असली तरी याच्यातून एक गोष्ट स्पष्ट होते की धनंजय मुंडे या प्रकरणातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत आहेत.
पर ते बाहेर पडण्याचा कसा प्रयत्न करत आहेत किंवा बाहेर पडण्यासाठी देवेंद्र फडणवीस कसा दुजोरा देत आहेत, हेच आपल्याला याच्या व्हिडिओतून पाहायचं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवेंद्र फडणवीस हे राज्याचे प्रमुख आहेत, मुख्यमंत्री तर आहेतच, गृह खातं सुद्धा त्यांच्या अंडर आहे. ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये संजय राठोडचं प्रकरण घडलं, त्याच्यानंतर आपल्या ह्या जो नवाब मलिक यांचं प्रकरण घडलं, त्यावेळेस हेच फडणवीस यांनी आगपाखड केली होती. हे विरोधी पक्षनेते होते आणि यांनी यांचे राजीनामे घेण्यासाठी नको इतका त्यांचा किती संबंध त्याच्याशी होता. अनिल देशमुख असेल, या लोकांवरती विरोधी पक्षनेता म्हणून यांनी खूप खूप आगपकड केली आणि त्या ठिकाणी त्यांचे राजीनामे घेतले. पण काही गोष्टी अशा झाल्या की या सगळ्या गोष्टींमधून ज्यावेळेस स्वतः आज मुख्यमंत्री म्हणून ते आहेत, परंतु ते एका नेत्यावरती सपशेल आरोप होत आहेत. बरं, एक व्यक्ती आरोप करते का नाही, खूप लोक आरोप करतायत, तिथली जनता आरोप करते, तिथली लोकप्रतिनिधी आरोप करतायत. मग त्याची शहानिशा करण्यासाठी तुम्ही त्यांचं जे पद दिलेलं आहे मंत्रिपद, ते तुम्ही काढून घेऊ शकत नाही का? तर तुम्ही ते काढून घेऊ शकता, तर तुमच्याकडे अथॉरिटी आहे. ॲज अ मुख्यमंत्री म्हणून तुम्ही महाराष्ट्राचे एक पद त्यांचं मुक्त केलं त्यातून आणि त्याच्यानंतर ती व्यवस्थित चौकशी झाली तर ती म्हणजे निपक्ष होणार आहे. पण तुम्ही आज देवेंद्र फडणवीसांना भेटताय, याचा अर्थ लोकांमध्ये काय मेसेज जातोय याचा तुम्ही कधी विचार करताय का? देवेंद्र फडणवीस नुसते मुख्यमंत्री नाही तर ते गृह खातं सुद्धा सांभाळतात. मग एक आरोपीची ज्यांच्यासोबत कनेक्शन जोडलं जाते त्या धनंजय मुंडेंशी राज्याचा मुख्यमंत्री भेटतोय, राज्याचे मुख्यमंत्री त्यांच्याशी मीटिंग्स करतात, 1 to 1 बोलतायत, एक एक तास त्यांच्याशी मीटिंग घेत आहेत. मग कसा न्याय मिळेल, कसं न्यायाची सूत्र हलतील, कसे इथले डिपार्टमेंट, पोलीस डिपार्टमेंट काम करेल, कसे CIDला या ठिकाणी काम करण्यासाठी चालना मिळेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की राज्याच्या मुख्यमंत्र्याला ह्या गोष्टी शोभा देत नाहीत. राज्याचा मुख्यमंत्री हा तटस्थ पाहिजे की तिकडूनही तुम्ही जोपर्यंत तुमच्यावरचे आरोप किंवा तुम्ही हे जर क्लिअर होत नाही तोपर्यंत तुम्ही तुमचा आणि मुख्यमंत्र्यांचं कुठेही भेटगाठ नाही झाली पाहिजे. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडे यांचं खूप जवळचं सख्य आहे म्हणे, खूप जवळचं नातं आहे त्यांचं म्हणे, खूप जवळचं रिलेशन आहे. सो ते कुठेतरी कंटिन्यू करण्यासाठी त्यांना भेटावं लागते. पण खरी गोम वेगळीच आहे. खरी गोम काय आहे हेच मला तुम्हाला या व्हिडिओमधून सांगायचं आहे. तर देवेंद्र फडणवीस राज्याचे गृहमंत्री असल्यामुळं त्यांच्या अंडर सगळं पोलीस खातं येतं. आणि मग वाल्मिक कराड कित्येक दिवस फरार आहे. मग मला सांगा, वाल्मिक कराड फरार आहे तर पोलीस डिपार्टमेंटने कुठून ना कुठून शोधून काढलंच असतं ना. पण पोलीस डिपार्टमेंटवरती जर तुमच्यावरून ऑर्डर्सच नसतील किंवा तुमच्या ऑर्डर्सशिवाय पोलीस डिपार्टमेंट तिथलं कामच करणार नसेल, समोरून जरी वाल्मिक कराड गेले तरी त्यांच्याकडे जर ते बघणारच नसतील पोलीस, तर काय या सगळ्या प्रकरणाचा तपास आणि काय प्रकरणाची दिशा ठरवायची हेही समजून घेणं गरजेचं आहे. पण धनंजय मुंडे सतत फडणवीसांना भेटतात काय, ते अजित पवारांना भेटणार, ते एकनाथ शिंदेना भेटणार, मग ते देवेंद्र फडणवीसांनाच का भेटतात हा प्रश्न आहे. अजित पवारांना भेटले, किंवा एकनाथ शिंदेना भेटले त्याचा काहीच फायदा होणार नाही, पण गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्याला भेटला त्याचा फायदा होतोय. मग यातून हेच सांगण्याचा प्रयत्न करतात का की काहीही करा पण वाल्मिक कराडांना वाचवा, वाल्मिक कराडांना सेव्ह करा. CID खूप तपास करते, ही त्यांची कंप्लेंट्स वगैरे घेऊन तिथपर्यंत हे गेलेत का महाशय? त्याच्यामुळे हे कुठेतरी समजून घेणं गरजेचं आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टींमधून कुठेतरी पोलीस डिपार्टमेंटचा, गृह खात्यावरचा, महाराष्ट्रामध्ये नक्कीच कायदा सुव्यवस्था हा विषय आहे का, अशा अनेक गोष्टी समोर येत आहेत. आणि आता वेगवेगळ्या एक महिला <clears throat> उभी केली जाते, ती म्हणते की ते समाजसेवक आहेत अण्णा. मग अण्णा समाजसेवक आहेत, अण्णा 15 दिवस 20 दिवस झाले फरारी काय आहेत? ते लोकांमध्ये आले पाहिजेत ना, लोकांनी मग त्यांना रिप्रेझेंट केलं पाहिजे की हे समाजसेवक आहेत, यांची कुठल्याही प्रकारे याच्यामध्ये चुकी नाही, यांचे नाव गोवलं गेलेले आहे. पण जर अण्णा फरारी असतील तर त्यांचं नाव याच्यामध्ये येणारच ना. समजून घ्या, हे प्रकरण दिसतं इतकं सोपं नाही आणि शरण येणार, हे करणार, ते करणार, हे पेरलं जाते, ह्या बातम्या पेरल्या जात आहेत आणि मूळ मुद्द्यापासून लक्ष डायव्हर्ट केलं जाते. तुमचं काय म्हणणं आहे, तुमची काय मत आहेत, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.